नमस्कार श्रोते हो, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. सादर करीत आहोत आकाशवाणी MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागाचा दिवाळी अंक दीपवाणी. श्रोते हो, कोविड एकोणीस या आजाराने साऱ्या वसुंधरा वासियांच्या विश्वात दोन वर्षांचा काळाकुट्ट कालखंड आणला. या काळातल्या भयानक आणि हृदयद्रावक कहाण्या आपण आजवर ऐकल्याच आहेत. पण याही परिस्थितीत आपली निरीक्षण शक्ती आणि सकारात्मक वृत्ती जागृत ठेवून अनेक गमतीशीर अनुभव शब्दबद्ध केलेत आमच्या सहकारी नेहा कुलकर्णी यांनी. ऐकूया त्यांच्याच आवाजात कोरोनाचे रंग.
करोनाचं मला मिळालेलं तिकीट घेऊन माझी रवानगी झाली थेट रुग्णालयात. प्राथमिक चौकशीनंतर मी शिरले ते रेड कोटच्या आतल्या जगात, जिथे नॉर्मल लोकांना असते नो एंट्री. वॉर्डात शिरल्या शिरल्या मला दर्शन दिलं ते एका काकूंनी. माझ्या कोविडच्या पहिल्या शेड, खाट क्रमांक दोन, अकरा, चार इत्यादी. या काकूंचा स्वभाव समाधानी नसावा बहुधा. सकाळी उठून त्यांचं दर्शन नेहमी मला वेगळ्याच ठिकाणी व्हायचं. अशा या जाड बांध्याच्या, कपाळावर सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्या तयार होतील अशा पडलेल्या आठ्या, कुरळ्या केसांचा बुचडा अगदी वर घट्ट बांधलेला आणि आपण गाऊनमध्ये अजूनही तरुण दिसतो असा आविर्भाव असणाऱ्या या आमच्या काकू. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात MUMBAI ही सूर्याच्या अगदी जवळ गेल्यानं डोक्यावरचा पंखा ही फक्त शोभेची वस्तू आहे अशी मी माझ्या मनाची पक्की समजूत केली होती. पण काकूंनी अगदी ठाम निश्चय करून मैं मेरा वारा किसी को नहीं दूंगी असं म्हणत आपला बेड अगदी गणित करून पंख्याच्या बरोबर खाली आणून घेतला. तरी त्यांचं समाधान काही झालं नसल्याने पूर्ण सात दिवस त्यांची जागा बदलतच राहिली. पहिल्या दिवशी मी आल्यानंतर आपल्या बेडवरून डोक्यावर आठ्या पाडून आपल्या कुरळ्या केसांना कानाच्या मागे अलगद घेऊन त्यांनी माझ्याकडे तुच्छतेनं एक कटाक्ष टाकला. मला करोना झालाय, यामागे या हॉस्पिटलचंच नक्की कारस्थान आहे अशा भावनेनं येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक डॉक्टर, नर्स, वॉर्डबॉयला पकडून त्यांच्याशी हुज्जत घालणं अशा प्रकारे त्या आपला दिवस घालवत असत. त्यांच्या या मजेशीरपणामुळे सात दिवस माझी मात्र चांगलीच करमणूक झाली.
या काकू एकट्या नव्हत्या बरं का, त्या होत्या सहकुटुंब सहपरिवार. काकूंचे काका आणि त्यांच्या विशीतला मुलगा. आमचे काका म्हणजे काठीला शर्ट लटकवलाय असं वाटेल एवढे सडपातळ बांध्याचे, गहूवर्णीय रंग, चेहऱ्यावर बारीक मिशी, काळेभोर व्यवस्थित चापून बसवलेले केस, भडक रंगाची हाफ पॅन्ट, रंगीबेरंगी बनियन आणि हातात सलाईनची बॉटल. पन्नाशीला आलेल्या काकांची इकडे तिकडे बागडण्याची हौस त्यांच्या विशीतल्या मुलालाही लाजवेल अशी होती. आणि त्यांची ही हौस एवढी दांडगी होती की कधीकधी ते आपल्या सलाईनची बॉटल घेऊन फिरत असत. त्यांच्या देहयष्टीच्या मानाने बहुतेक त्यांची श्रवणशक्ती देखील चांगली असावी, म्हणून पार दोन कोसांवर असलेल्या नर्सची चाहूल त्यांना बरोबर लागत असे. आणि नर्स वॉर्डात यायच्या आत ते आपल्या बेडवर जाऊन लहान मुलाप्रमाणे मी नाही हो त्यातला, आपल्याला करोना झाला आहे यांचा त्यांना साफ विसर पडला होता बहुधा. त्यामुळेच नर्सने तपासल्यावर त्यांची ऑक्सिजनची पातळी ही जैसे थे असल्याने आत्तापर्यंत हजारो रुग्ण हाताखालून गेलेल्या आमच्या चाणाक्ष नर्सला त्यांचीही करामत समजत असे. तिची शंभर वेळा बोलणी खाऊन देखील आमचे काका काय सुधारले नाहीत. दिवसातून नर्स आणि आपल्या बायकोची बोलणी खाऊन सुद्धा ते आपल्या मनाप्रमाणे वॉर्डमध्ये फिरतच असत. आपल्या बायकोपेक्षा वेगळे असलेले काका एका बाबतीत मात्र काकूंपेक्षा चार हात पुढे होते, ते म्हणजे लोकांच्या चौकशा करणे. सतत चोवीस तास समोर असलेल्या आपल्या चिडक्या बायकोला अगदी सराईतपणे दुर्लक्ष करण्याचा हा त्यांचा प्रयत्न माझ्या चाणाक्ष नजरेतून सुटला नाही. काकू आणि काका दोघांचे निरीक्षण करण्यासाठी मला माझा बेड सोडायची गरज कधीच पडली नाही, परंतु या काकूंच्या लाडोब्याचं निरीक्षण करण्यासाठी मला बरेच द्राविडी प्राणायाम करावे लागले, कारण हे लाडोबा त्याच्या बेडच्या प्रेमात आखंट बुडालेले होते. आता याला फार गंभीर करोना झालाय अशी सुद्धा त्याची काही लक्षणं नव्हती बरं का. तसंच त्या औषधांमुळे आणि इंजेक्शनमुळे डोकं जड होऊन झोप यायची, पण हा लाडोबा मात्र बेडवर झोपून कधी शवासन, कधी मकरासन, तर कधी नवीन आसनांचा शोध लावून तशा स्थितीत हा बेडवर पडत असायचा. विशीतला हा मुलगा, त्यात आईचा लाडोबा, त्यामुळे अंगाला काहीच कष्ट नसलेले त्याचे शरीर हलवायचं म्हणजे कष्टाचं काम. अर्धी पॅन्ट आणि वर भडक रंगाचा टी शर्ट घालून हा लाडोबा दिवसभर त्या बेडला चिकटलेला. मोबाईल आणि त्याचे हेडफोन्स घेतल्याशिवाय हा लाडोबा कुठेही जायचा नाही बरं, म्हणजे अगदी नैसर्गिक विधीसाठी देखील.
माझ्या मनात या त्याच्या करामती पाहून एकच विचार यायचा, अंबानीनंतर म्हणजे काकूंचा लाडोबाच. वयस्कर माणसांनी जन्मापासून अंगवळणी पडलेल्या सवयींच्या बाबतीत तडजोड करणं तसं कठीणच असतं. माझ्या बाजूच्या बेडवरच्या आजी या मला खूप आवडायच्या. त्यांना पाहिल्यावर मला त्या लुनी टून्स कार्टूनमधल्या आजींची आठवण यायची. त्यांचा बांधा आणि पांढरे केस अगदी त्या आजींप्रमाणे होते. आजी उठल्या उठल्या बेडच्या बाजूला असलेली बादली आणि तांब्या घेऊन कपडे सोबत घेऊन अंघोळीसाठी जायच्या. मी अजूनही बेडवरच असायचे. माझ्या आणि आजींच्या मध्ये असलेला बेड डोक्यावर पंखा नसल्यामुळे रिकामा होता. त्यामुळे त्याचा वापर आजींनी आपलं घरून आणलेलं सामान, वाफ घेण्याचं पात्र, फळं, औषधं, तत्सम सामान ठेवण्यासाठी केला होता. हा बेड आपलाच आहे असं त्यांनी बहुधा आपल्या मनाशी पक्क केलं असावं. आजी बाथरूममधून बाहेर आल्या. बादलीतून एक एक धुतलेला कपडा एकदम व्यवस्थित त्यांनी बाजूच्या बेडवर वाळत घातला. ओला टॉवेल त्यांनी सलाईनच्या स्टँडला अडकवला आणि बेडवर जाऊन त्या झोपल्या. त्यांच्यासारखंच आपणही कपडे वाळत घालून रुग्णालयाचा धोबीघाट करायचा हे मनाशी पक्क करून मी बाथरूममध्ये जाऊन पाहिलं तर तिथे एका वेळी दोन माणसांना उभं राहण्याएवढी देखील जागा नव्हती. पण एवढूशा जागेत कपडे धुण्याचं साहस त्यांनी कसं केलं हे त्यांचं त्यांनाच माहिती. माझा मात्र यामुळे भ्रमनिरास होऊन पूर्ण सात दिवस एक टी शर्ट आणि पॅन्ट यावर काढण्याची पाळी माझ्यावर आली. या आजीनंतर मला भेटले योगप्रेमी काका. तर योगप्रेमी काका ही खरं तर माझी आवडती व्यक्तिरेखा. इतर चार लोकांप्रमाणे यांनी कोणाच्या अध्यात मध्यात न जाता फक्त मी आणि माझा योग याकडे जास्त लक्ष दिलं. या काकांचं वर्णन करायचं म्हटलं तर गोल चेहरा, गरम हवेमुळे उडणारे त्यांचे पांढरे केस, बारीक पांढरी दाढी, मुखावर सतत हसणारं हलकं हास्य, अंगात टी शर्ट आणि त्याखाली घातलेली योगा पॅन्ट. हे काका सकाळी, खरं तर पहाटेच म्हणायला हवं, लवकर उठून आपल्या बेडवर बसून प्राणायामचा सराव करायचे. आता सकाळी दोन्ही सोडा, एक डोळा पूर्ण उघडायची ताकद नसताना नर्स औषध द्यायला यायची. भला पहाटे चहा आणि नाश्ता घेऊन येणाऱ्या वॉर्डबॉय आणि नर्सला त्यांना उठवायचे कष्ट कधीच घ्यावे लागले नाहीत. त्यामुळे त्यांच्याकडे अत्यंत आदरपूर्वक पाहणारे वॉर्डबॉय आणि नर्स आमच्याकडे तुच्छतेचा कटाक्ष टाकून शिका काहीतरी असं नजरेनं सांगत असल्याची जाणीव मला होत असे. हे काका माझ्या निरीक्षण कक्षेत येण्याचं कारण म्हणजे त्यांचा पोशाख आणि ती योगा पॅन्ट. पौष्टिक आहार आणि सतत व्यायाम करत असल्यामुळे काकांची शरीरयष्टी फारच सुदृढ होती.
त्यामुळे लहानपणापासूनच गुबगुबीत वर्गात मी येत असल्यामुळे त्यांचा मला फारच हेवा वाटायला लागला होता. प्रत्येक मुलीचं स्वप्न असलेली देहयष्टी या काकांच्या नशिबात येऊन आपल्या नशिबी मात्र चरबीचा थर आल्यामुळे त्यांचा हेवा वाटणं साहजिकच नाही का? पण त्यांच्या या व्यायाम करण्याचा सकारात्मक परिणाम माझ्या मनावर झाला हे खरंच. कोविड सेंटरमध्ये माझ्या मनात आलेला हा पहिला सकारात्मक विचार होता. त्यांच्या या सकारात्मक आणि चांगल्या सवयींमुळे काका माझ्या नेहमीच स्मरणात राहतील हे नक्की. कोरोनामुळे मानवजातीचं झालेलं नुकसान भरून काढणं शक्य नाही, मात्र कोरोनामुळे सात दिवस रुग्णालयात पडून नकारात्मक विचार आणण्यापेक्षा आपली निरीक्षण शक्ती सार्थकी लावावी असा विचार माझ्या मनात आला आणि त्यातून माझे हे कोरोनाचे रंग उदयास आले.
तर मग श्रोते हो, आता दररोज घेऊन येत आहोत नवीन पॉडकास्ट दीपवाणी श्राव्य दिवाळी अंकात. संकल्पना जीवन भावसार, कार्यकारी संपादक सरस्वती कुवळेकर, संपादन सुनील कांबळे आणि गौरी देशमुख, तंत्रनिर्देशन राजेश शेजवळे, सूत्रसंचालन गौरी देशमुख.